नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे आजपर्यंत सुद्धा पाऊस पडायला आहे आणि यामध्ये पीक विम्याची खरी गरज काय होती आणि आता जी नुकसान भरपाई मिळत आहे यामध्ये खरंच शेतकऱ्यांना पुरेपूर नुकसान भरपाई मिळते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे पीक विमा का गरजेचा होता मित्रांनो? आज हे बघा तुम्ही, आज आता सध्या पाऊस पडलेला आहे इथं आणि ह्या पावसानं हे सगळा कापूस भिजून गेलेला आहे. ह्या सगळा पूर्ण कापूस भिजलेला आहे. त्यामुळं जे काही आता यावर्षी अतिवृष्टीचे पंचनामे झाले, तर आता ते काही भागात झाले, काही भागात नाही झाले आणि त्यामध्ये जी काही नुकसान भरपाई आहे, ज्या वेळेस मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सरसकट नुकसान भरपाई मिळेल असं सांगितलं गेलं होतं, मात्र आज तशी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत नाही. कारण सांगितलं वेगळं, निकष वेगळेच लावले. एन डी आर एफनुसार तेहतीस टक्क्यापेक्षा जर जास्त नुकसान झालेलं असेल, म्हणजे तेहतीस टक्क्याच्या वरचं जेवढं नुकसान झालं जितकं टक्के, तेवढीच नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहे. हेक्टरी अठरा हजार पाचशे सांगितली होती, रब्बीसाठी दहा हजार रुपये अनुदान आणि साडेआठ हजार रुपये हेक्टरी, म्हणजे जे पहिलंच जे काही जुने शासन निर्णय होते त्याचप्रमाणे ती आठ हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई होती. आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी येत आहे ती एकदम तुटपुंजी मदत आहे. आता त्यामध्ये पुन्हा एक दुसरी गोष्ट की बऱ्याच शेतकऱ्यांचे पंचनामे सुद्धा व्यवस्थित झालेले आहेत का नाही हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण जे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, हे खरंच त्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचलेत का? आणि आज सुद्धा पाऊस पडतोय. आता मागची जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे झाले असतील, मात्र त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाही आणि आता सुद्धा पाऊस पडतोय. आता तुम्ही हे बोंड बघा, हे हे पूर्ण भिजलेलं आहे, हे बघून घ्या इथं, हे हे पूर्ण बोंड आता भिजलेलं आहे, हे सध्या पाऊस पडलेला आहे. मग आता या शेतकऱ्याचा पंचनामा होणार का, याला नुकसान भरपाई मिळणार का? त्यामुळे पीक विमा का गरजेचा होता? पीक विम्याचे जे काही ट्रिगर हटवले त्या ट्रिगरमध्ये ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यानं तक्रार केली असती, अधिकाऱ्याला त्या कंपनीच्या प्रतिनिधीला बोलवून त्याचा पंचनामा केला असता, त्यानं जे नुकसान झालंय ते दाखविलं असतं आणि त्याला पीक विम्याच्या माध्यमातून चांगली नुकसान भरपाई मिळालेली असती. कारण जी नुकसान भरपाई खरी मिळत होती ते ट्रिगरच या शासनानं हटवले आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं यावर्षीचं म्हणजे इतकं भयानक अतोनात असं नुकसान झालेलं आहे, हे नुकसान भरून निघणार नाही. आणि आता जी काही कर्जमाफीची सुद्धा घोषणा केलेली आहे त्याची तारीख दिलेली आहे तीस जून.
आता मला सांगा शेतकरी मित्रांनो, तीस जूनपर्यंत पुढच्या वर्षीच्या सगळ्या पेरण्या होऊन जाणार आहेत. मग त्या पेरण्या करायसाठी शेतकऱ्यांना पैसे आणायचेत कुठून? हा सुद्धा एक शेतकऱ्यांना त्यावेळेस पडणारा प्रश्न आहे. आज वाटायला बरं की तीस जूनला कर्जमाफी मिळेल आणि त्याच्यात काल अजितदादा पवार म्हणाले की ही सवय चांगली नाही, पैसे भरायची सवय लावा. कुठून भरणार शेतकरी पैसे? आता हे कापूस हे सगळा पूर्ण भिजलेला आहे. जर आता याच्यावर पुन्हा एखादा पाऊस पडला तर हा म्हणजे का याचे कोंब फुटणार आहेत आणि कोंब फुटल्यावर ह्या कापसातून काय भेटणार आहे शेतकऱ्याला? आणि त्यामध्येच आता पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता हा जर कापूस वेचायचा म्हणलं तर असा भिजलेला कापूस वेचायला महिलासुद्धा येत नाहीत, ते मजूर वर्ग भेटत नाही. त्याचं कारण आहे की हे असा लोंबलेला कापूस सगळा जो आता भिजलाय तर हे कापूस वेचायला अवघड जातो. याला वीस ते पंचवीस रुपये किलो आज मजूर मागायला आहे आणि मार्केटला पाहिलं तर सात हजार रुपयाच्या वर या कापसाला भाव भेटणं, सोयाबीन चार हजाराच्या वर नाही. मग त्यामुळे जे काही आता हे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हे नुकसान कधीही न भरून निघणार आहे. त्यामुळे शेतकरी जे आता तुम्हाला कापूस दिसत असेल, तुम्ही बघत असाल तर हा कापूस फक्त वेचण्या वाचून राहिलेला आहे. जेव्हा आज पाऊस पडायला आहे, आता तुम्हाला वाटेल की मग ते वेचायला पाहिजे होता, पण वेचायलाच महिला भेटणत त्यामुळं राहिलं आहे. आणि त्याच्यात पाऊस सुरू आहे आणि कापूस वेचणं म्हणजे काही इतकी सोपी गोष्ट नाही, भरभर आणलं आणि का काढून घेतला. त्यामुळं अशी शेतकऱ्यांची ही सर्वात मोठी अडचण झालेली आहे, अशी ही परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, पीक विमा महत्त्वाचा आहे, कारण पीक विमा असला तर ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय तो शेतकरी तक्रार करतो आणि तक्रार केल्याच्या नंतर त्या पीक विम्याचे प्रतिनिधी येतात, कृषी सहाय्यक येतात, तलाठी येतात, त्याची पाहणी होती आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो. आता जर ह्या शेतकऱ्याचं नुकसान झालं एवढ्या कापसाचं आणि जो काही पीक कापणी अहवाल आहे उंबरठा उत्पादन तो दुसऱ्याच क्षेत्रात मंडळातल्या दुसऱ्या वावरामध्ये एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्याचा काढला आणि त्या शेतकऱ्याचं नुकसानच नसलं झालेलं तर मग पीक विमा जर ह्या शेतकऱ्यानं काढलेला असला तर ह्या शेतकऱ्याला पीक विम्याच्या माध्यमातून काहीच मिळणार नाही. त्यामुळं जे काही ट्रिगर होते ते ट्रिगर असायला पाहिजे होते आणि तेच ट्रिगर या शासनानं हटवलेले आहेत. त्यामुळं इथून पुढं शेतकऱ्यांची मागणी असली पाहिजे की जे ट्रिगर होते पहिले जशाला तसे ट्रिगर असायला पाहिजे, कारण खरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना त्या ट्रिगरमधूनच मिळत होती. आता तुमच्याकडं कसं काय नुकसान भरपाई आहे, तुमचं नुकसान किती झालेलं आहे, नुकसान भरपाई खरंच या अतिवृष्टीची तुमच्या खात्यात आली का आणि किती आली, नक्कीच कमेंट करा. आणि पीक विम्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. जय जवान जय किसान.